नमस्कार. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने सर्व पत्रकार बंधू भगिनींचे या ठिकाणी स्वागत करते. खरं तर महाराष्ट्राच्या विधिमंडळात आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर पत्रकार परिषद ही आरोप प्रत्यारोप करण्यासाठी घेतली जाते असा आतापर्यंतचा अनुभव आहे. परंतु आजची पत्रकार परिषद ही मात्र विधिमंडळामध्ये जे अर्थसंकल्प हा येणार आहे, त्या अर्थसंकल्पामध्ये मला वाटतं जळगाव शहराच्या विकासासाठी, जळगाव शहराच्यासाठी आमच्या आमदार माननीय श्री राजूमामा भोळे यांनी नेमकं शहराच्या विकासासाठी कोणते मुद्दे, कोणत्या मुद्द्यांसाठी तरतूद करणं आवश्यक आहे, त्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केले गेलेलं आहे. खरं तर विकास कामांच्या दृष्टीने अर्थसंकल्प हा खूप महत्त्वाचा असतो. विविध जे खाते असतात त्या खात्यामार्फत जे विकास कामं असतात त्यांची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केली जाते. खरं तर जळगाव शहरातील एक नागरिक म्हणून आणि एक माजी लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे की जळगाव शहरामध्ये ज्या गोष्टी आवश्यक आहे, जळगाव शहरामध्ये ज्या विकासाचा अभाव आहे त्या अभावाकडे मी जे भाजपचे लोकप्रतिनिधी आहेत, भाजपचे जे मंत्री आहेत आणि जळगाव शहराचे जे आमदार आहेत त्यांचं लक्ष वेधू इच्छिते. कारण आमदार सुरेश भोळे यांची सरकारमध्ये ही दुसरी टर्म आहे आणि राज्य सरकारमध्ये त्यांची चांगली इमेज आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की नक्कीच मी मांडलेल्या मुद्द्यांचा ते सकारात्मक विचार करतील आणि गांभीर्याने त्या गोष्टीकडे लक्ष देतील. खरं तर शहराच्या विकासाच्या नावावर आमदार राजूमामा भोळे यांनी विधानसभेमध्ये दोन वेळेला जळगाव शहरांची मते मागितली आणि त्याच्या दृष्टीने मूलभूत सोयी सुविधा यावरच जळगाव शहराचा विकास हा होत राहिला. म्हणजे जेणेकरून फक्त सुविधांची, मूलभूत सोयी सुविधांची कमतरता जळगाव शहरामध्ये आहे, ते होणं गरजेचं आहे म्हणून त्याच दृष्टीने विचार केला गेला आणि त्यावरच फोकस राहिला. परंतु जळगाव शहराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी भाजपने जी राजनीती निवडणुकीच्या वेळेला आखली होती ते कुठेतरी विसरले असं मला वाटतं. परंतु आता मात्र त्यांनी राज्यात होत असलेल्या अर्थसंकल्पात मात्र त्याची तरतूद करून घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. मी शहराचे आमदार श्री सुरेश भोळे यांना नम्रपणे विनंती करते की अनेक वर्षापासून जळगाव शहरामध्ये जी विस्तारित MIDCचा प्रस्ताव आला होता तो प्रस्ताव या अर्थसंकल्पामध्ये मार्गी लागावा. जवळपास 9 वर्ष झाले जळगाव शहरामध्ये विस्तारित MIDC होईल म्हणून एक प्रस्ताव आला होता, परंतु 9 वर्षापासून त्या प्रस्तावाला कोणी हात घातला नाही आणि त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद ही करण्यात आलेली नाही. मला असं वाटतं, जर जळगाव शहरामध्ये MIDC ही विस्तारित झाली तर नक्कीच इथे नवनवीन उद्योगधंदे येतील, त्याला पूरक व्यवसाय सुद्धा निर्माण होतील आणि महत्त्वाचं म्हणजे तरुणांना जो रोजगार आहे तो सुद्धा उपलब्ध जळगाव शहरामध्ये होईल असे मला वाटते. म्हणून या अर्थव्यवस्थेला सुद्धा, जळगाव शहराच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा याच्यामुळे चालना मिळेल. म्हणून श्री भोडे यांना मी विनंती करते आणि मंत्री गिरीश भाऊ यांना सुद्धा मी विनंती करते की त्यांनी ह्या शेवटचा जो अर्थसंकल्प आहे यात या संदर्भातली तरतूद करून घ्यावी, जेणेकरून 9 वर्षापासून प्रतीक्षेत असणारे माझे तरुण बंधू आणि माझ्या भगिनी त्यांना रोजगार उपलब्ध होईल आणि त्यांचं वय जाण्याच्या अगोदर कमीत कमी ते पोटापाण्याला लागतील, कामधंद्याला लागतील. माझी दुसरी विनंती अशी असणार आहे की जळगाव शहरामध्ये काही वर्षांपूर्वी जेव्हा माननीय आमदार एकनाथरावजी खडसे साहेब हे कृषी मंत्री होते तेव्हा राहुरी कृषी विद्यापीठाच्या विभाजनाचा एक प्रस्ताव आला होता. परंतु ज्या वेळेला माननीय आमदार एकनाथराव खडसे साहेब हे ज्या वेळेला मंत्रिपदावरून गेले त्यानंतर मात्र या विभाजनाचा, या राहुरी कृषी विद्यापीठाच्या विभाजनाचा मात्र कुठेच विचार केला गेला नाही. त्यावेळेला त्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली होती आणि त्या समितीने निर्णय दिला होता की जळगाव शहरामध्ये कृषी विद्यापीठाची आवश्यकता आहे आणि त्या जळगाव शहरात सर्वे करून शिरसोलीमध्ये हे उभारण्यात यावं याचासुद्धा निर्णय त्यांनी केलेला होता. परंतु मंत्रिपद गेल्यापासून मात्र तो प्रस्ताव हा तसाच राहिला, प्रलंबित राहिला आणि याकडे मात्र आमदार महोदयांनी दुर्लक्ष केलं. आमदार महोदयांना पुन्हा मी एकदा कळकळीची विनंती करेल की आपल्या जळगाव शहराच्या आजूबाजूला सगळा ग्रामीण एरिया आहे आणि ग्रामीण एरियात बहुसंख्य असे शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांसाठी जर या शेतकऱ्यांचा आपण विचार करत असाल तर मला असं वाटतं जे एक हे कृषी विद्यापीठ आपल्या जळगाव शहरा शेजारील शिरसोली इथे येण्यासाठी आपण या अर्थसंकल्पात तरतूद करून घ्यावी. माझ्या शेतकरी बांधवांना याच्यामुळे मोठा फायदा होणार आहे. कृषी संशोधन असेल, माती परीक्षण असेल किंवा नवीन वाण असेल, नवीन संशोधित वाण असेल, असे कितीतरी फायदे शेतकऱ्यांना या माध्यमातून होणार आहे. आणि पुन्हा तोच विषय की यातून रोजगारसुद्धा मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. म्हणून मला असं वाटतं आपल्या भागामध्ये कापूस आणि केळी या दोन प्रमुख पिकांसाठी हे कृषी विद्यापीठ एक वरदान ठरणार आहे. यासाठी सुद्धा आमदार महोदयांनी आणि भाजप पक्ष जो या सर्व पक्षांमध्ये वरचढ असा पक्ष आहे आणि या मंत्र्यांची, भाजपातील मंत्र्यांची मला असं वाटतं चांगली इमेज या राज्य सरकारमध्ये आहे. तर या सगळ्यांनी विचार करावा आणि आपल्या जळगाव शहरामध्ये कृषी विद्यापीठ आणावं यासाठी या अर्थसंकल्पात तरतूद करून घ्यावी. खरं तर माझी तिसरी मागणी ही अर्थसंकल्पाशी प्रत्यक्षात निगडीत नाही आहे, परंतु माझ्या जळगाव शहराच्या दृष्टीने मात्र अतिशय महत्त्वाची आणि गरीब माझ्या अगदी 500 स्क्वेअर फूट असेल, 300 स्क्वेअर फूट असेल अशा घरा.